सातच्या सुमारामध्ये एक पावसाचा कडकडाट आणि विजेचा झगमगाट, त्या सहवासातून एक विचित्र एक सावट आणि एक सावली आपण त्याला म्हणून तिथे आमच्या असे निर्माण झाली.
हं, हं.
मी थोडा तिकडं तिकडं पाहिलं, म्हणलं हे हे का असं म्हणलं, जरा मी पंधरा वीस मिनिटं जरा मी थांबलो. म्हणलं की ती मला पाहत पाहत आली. मला म्हणलं काय रे बाळा काय थांबला? मग ते असं बोलता बोलता माझ्या धक्क्याने हळदी कुंकू तर ताट आहे सांडलं खाली, धन्नकीने असं आप आप आपटलं.
हं.
लाईट पण गेली, एकदम अंधार, एकदम काळोख झाला. तरी मला माझ्या मनात दगदग दागदग. तुम्हाला खरं सांगतो, ते सिंदूर जसं घ्यायला गेलो ना तसं मला एक स्पर्श झाला, म्हणजे असं असं असा जणू काय मी एखाद्या एखाद्या स्त्रीच्या माथेवर मी हा हात फिरवतो काय असा.
हं, हं.
तसं विजेचा ती चकमक आहे ना, ती चकमक विजेचा तो ती पावर विजेची चकमक आहे ना त्या स्त्रीवर अशी पडली.
हं, हं. हं. हं.
तर तर स्त्री एकदम माझ्या हळदी कुंकाने माखलेली होती, अशी मुखनाचे केस लांब सडक होते, हिरवीगार साडी अशी, म्हणजे समोर असे दिस दिसत होती मला अशी, म्हणजे असे समोर असे दिसली. मी त्या काचेतनं तर बघितलं, मावशी जी होती ना ती गालातल्या गालात असं असं होती.
नमस्कार सर.
नमस्कार सर, विठ्ठल महादेव कसबे सर माझं नाव.
काय नाव सर आपलं? विठ्ठल कसबे.
हो
ओके. कुठले सर मूळचे आपण?
सर, मी माझं गाव सोलापूर आहे सर.
सोलापूर.
हां, आणि मी राहायला इथं डोंबिवलीला.
अच्छा सर. हं. डोंबिवलीला.
हां
अच्छा, मूळ गाव सोलापूर परंतु राहायला डोंबिवलीला.
हां हां ओके
अच्छा अच्छा. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सर. तुमचं ते ऑनलाईन मी पाहिलं आणि मी तो तुमचा संपर्क साधला.
अच्छा, धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना घडली होती सर आपली?
सर. घटना म्हणजे मी सुमार मी कामावर परत येत येत असताना सायंकाळीच्या सुमारात सातच्या सुमारामध्ये एक पावसाचा कडकडाट आणि विजेचा झगमगाट आणि वादळी वारांचा एक असा लाट आणि लक्षवेधक असा एक हळदी कुंकवाचा एक असा एक सहवास आपण त्याला म्हणूया.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या सहवासातून एक विचित्र एक सावट आणि एक सावली आपण त्याला म्हणू ते आमच्या असे निर्माण झाली.
तर तर आम्ही काय करलो, मग आम्ही पावसामध्ये आलो भिजत भिजत कसा बसा.
हम्म.
मग मी आता म्हणलं आज घरी जावं, आता काय तर मस्तपैकी एक चहा गरम गरम करावा आणि प्यावं.
हम्म, हम्म.
आणि असं सगळं संप सगळं स्वप्न असं रंगून मी आलो. आणि आल्यानंतर मी घरी पाहिलं तर काय कुलूप होतं, अर्धा दरवाजा बंद होता.
हा हा हा.
मी थोडा तिकडं तिकडं पाहिलं, म्हणलं हे हे का असं म्हणलं. जरा मी पंधरा वीस मिनिटं जरा मी थांबलो, कारण मी पहिलंच मी ओल्लेचिम झालेला आणि त्यामुळे मला कायच काय सूचना आहे.
हम्म. तुम्ही कुठून येत होते?
मी कामावरनं सर.
अच्छा, किती वाजता?
मी कामावरनं ती तुम्हाला सायंकाळी सातच्या सुमारास सर.
संध्याकाळी सात वाजता.
हा. आणि आल्यानंतर मी घरी आलो, थोडं पाहिलं पंधरा वीस मिनिटं जरा कोण नाही दिसलं.
हम्म. हम्म.
आमच्या शेजारची मावशी होती एक, आमच्या शेजारची एक.
हम्म.
मी त्याला म्हणलं म्हणलं की ती मला पाहत पाहत आली. मला म्हणलं काय रे बाळा काय थांबला? म्हणलं अहो मावशी ती आमच्या घरची कुठे गेले? मग मग ते ते म्हणले अहो तुमच्या घरचे तुमच्या काकाच्या घरी एक महिलांचा कार्यक्रम आहे, ते तिकडे गेले ते ते सगळेजण.
हम्म.
आणि जाताना तुमचे मिसेस म्हणले की चावी द्या त्यांना, म्हणजे आल्यानंतर त्यांना चावी द्या म्हणले.
हम्म.
हा, हा चावी दिली, म्हणजे चावी त्यांच्याकडे दिली.
तुमच्या बायकोने चावी दिली? हम्म, हम्म.
मग ते शेजारच्या मावशीनं ते चावी मला दिली आणि दरवाजा खोलला.
हम्म, हम्म, हम्म.
दरवाजा दरवाजा खोलला आणि दरवाजा खोलल्यानंतर एकदम लाईट लावली.
हम्म.
एकदम मस्त वाटलं एकदम. हा एकदम असं पंखा लाईट बीट लावलं, स्विच ऑफ केला, सगळं गार गार वाटलं. आणि नंतर मी म्हणलं आता बाथरूमात जावं, थोडा फ्रेश व्हावं म्हणलं. आणि तेवढा लगेच ते मी मिसेसचा फोन आला.
हम्म.
आणि पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मोबाईलची बॅटरी आहे ना दोन दोन टक्के होते.
हम्म.
दोन टक्क्यावर म्हणजे त्यातले एक एक टक्का त्या मावशीला बोलणार गेला माझा पंधरा वीस मिनिटं.
हम्म.
आणि त्यानंतर मी आतमध्ये आलो, लाईट वगैरे लावली, बसलो. मला आता बाथरूममध्ये जावं आणि फ्रेश व्हावं.
हम्म, हम्म.
मी मी कसा बाथरूम मध्ये गेलो, लगेच थोडा कॉल आला मोबाईलवर.
हम्म. हम्म.
कॉल कॉल आला आला आल्यानंतर मी परत उचलला तर बा बायकोचा फोन होता.
हम्म.
मग तुम्ही मला म्हणले हा तुम्ही आला आलाच का? मी बोलो हो म्हणलं आलो, आत्ताच आलो. तर मग तुम्ही मला म्हणले ठीक आहे तुम्ही फ्रेश व्हा आणि तात्काळ या म्हणले इकडं, इथे कार्यक्रम आता सुरू होईल, साडेसात वाजता कार्यक्रम चालू होतील.
हम्म.
मग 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 मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे. मग मग फोन ठेवला, परत बाथरूममध्ये गेलो, परत कॉल आला.
हम्म.
मला अरे मी म्हणलं काय आहे मला आता परत काय? अहो म्हणलं ते एक फ्रीजवर आहे ना, मी एक हळदी कुंकाचे ताट आहे ते ठेवलेलं आहे आणि एक एक गजरा वगैरे आहे, ते जरा ती गजरा घेऊन या जरा येताना.
हम्म. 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 हम्म.
गजरा पण आणि एक नथनी पण आहे, जरा तुमचं झाले की मला घेऊन घेऊन या.
मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे म्हणलं चल म्हणलं. मग मी चला बाथरूम गेलो, तस तसं बाथरूममध्ये गेलो आणि लगेच परत कॉल आला. मी म्हणलं आता परत काय? हो मग ते आपलं शेंदूर शेंदूर एक राहिला, म्हणजे शेंदूर पण घेऊन या.
हं.
म्हणलं शेंदूर? अहो माझे मी म्हणलं शेंदूर कुठे भेटते? तर बघा ते असेल कुठं तर कपाटा वगैरे कुठं काय तर असेल बघ, बेडरूममध्ये ठेवलं. मग मी त्याच्या बेडरूममध्ये गेलो.
हं.
बेडरूम गेलो तर बे कपाट वगैरे सगळं मी छान मारलं, काय भेटलं नाही, शेंदूर काय भेटलंच नाही. मग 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 ते शेवटी मग मी मला परत कॉल केला, परत कॉल केला बायकोला. मला मला कुठं आहे शेंदूर? ते म्हणले अहो बघा ना असेल बघा कुठं तरी ते कपाटामध्ये ना ते कुठं ते आपलं ते हा आपल्या घरामध्ये कुठं असेल बघा म्हणले माळणीवर वगैरे. परत माळण्यावर गेलो, माळणीवर पण काय भेटले नाही. अरे बापरे म्हणलं आता कुठं असेल म्हणलं. मग परत गेलो, मग मला म्हणलं ठीक आहे ठीक आहे म्हणलं ठीक आहे. मग असं बायकोला बोलणं ती माझी बॅटरीची चार्ज एक एक टक्क्यावर आली. मग आता एक टक्क्यावर आला, मी म्हणलं आता मला फोन करू नको, आता माझी बॅटरी संपणार झालेली. मग आता बायको कुठे आता ऐकायला तयार नाही. म्हणलं मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे म्हणलं. मग मग तसं मी आपलं शेंदूर शो शोधायला लागलो. मला मग मग मला शेंदूर दिसला, मला शेंदूर मला शेंदूर दिसला कपाटावर, पाच फुटाचं कपाट होतं.
हं.
मला ठीक अरे बापरे मला जरा भेटला मला शेंदूर.
हं.
मग काय मग काय मग काय बोला आता चला आता शेंदूर घ्यावं पटापट, आपलं आंघोळ वगैरे करावं आणि आपलं निघावं म्हणलं कार्यक्रमाला.
हं.
मग परत फोन आला बायकोचा, मला आता काय मला परत परत काय फोन करते आता, आता भेटलं म्हणलं शेंदूर भेटला तुझा म्हणलं. मग ते असं बोलता बोलता माझ्या धक्क्याने हळदी कुंकू तर ताट आणच आणि सांडलं खाली, धन्नकीने असं आप आप आपटलं जोरात.
हं. हं.
आता जसं जोरात आपटलं मग लगेच माझा फोन चालू होत होता, मला फोनवर बोलत होतो, तर मला अगं अगं म्हणलं ते हळदी कुंकू सांडले मला खाली आणि गजरा तुझा आपलं कुंकवान माखलाय म्हणले कुंकवानं. तर मग ते म्हणलं ठीक आहे, मी म्हणलं ठेव, मला म्हणलं ठीक आहे तुम्ही ते गजरा ठेवा आणि सिंदूर घेऊन या म्हणलं, सिंदूर फार गरजेचं आहे. म्हणलं ठीक आहे. मग आता मी तसं मी असं मी तसं आपलं शिव आपली हळदी कुंकू आता मी केलं खाली वाकून जमा केलं, असं माझा हात पूर्ण हळदी कुंकू माखलेला होता, माझा पूर्णपणे हात हळदी कुंकवाने माखला होता आणि गजरा पूर्ण हळदी कुंकवाने माखलेला होता.
हं. हं, हं. हं. हं, हं.
मग कसा कसा गजरा ठेवला, हळदी कुंकू भरलं, ताट वगैरे ठेवलं, पिरजोर ठेवलं आणि तसं तसं मी तसं बेडरूममध्ये शिरलो, तसं बेडरूममध्ये शिरलो आणि तसं मी ती शेंदूर घ्यायला गेलो.
हं, हं.
असं तसं शेंदूर घ्यायला गेलो, झपकून अशी लाईट पण गेली.
हं.
लाईट गेली आणि माझ्या मोबाईलची पण स्विच ऑन झाला.
हं, हं. बंद झाला.
हा मोबाईल तो स्विच ऑन झाला, आपलं आपलं स्विच ऑफ झाला आणि ते
हं. हं.
लाईट पण गेली, एकदम अंधार, एकदम काळोख झाला. तरी मला माझ्या मनात दगदग दागदग जसा चालू झाली. मला आता काय करत काय करणार. आणि तसा तो तसा विजेचा कडकडाट तो चालू होता, पावसाचा वेग पण चालू होता.
हं.
आणि तो आणि तो तो दिवस होता आपला वट पौर्णिमाचा दिवस होता.
हं, हं.
वट पौर्णिमाचा दिवस होता, सगळ्या महिला कार्यक्रम गेले होते. मग मग मी तसं मी ते सिंदूर घ्यायला गेलो, लाईट गेली. तुम्हाला खरं सांगतो, ते सिंदूर तसं घ्यायला गेलो ना, तसं मला एक स्पर्श झाला, म्हणजे असं असं असा जणू जणू काय मी एखाद्या एखाद्या स्त्रीच्या माथेवर मी हात फिरवतो काय असा.
हं, हं.
आणि पूर्ण असं त्याचा विजेचा ती ती चकमक आहे ना, ती चकमक विजेचा तो ती पावर विजेची चकमक आहे ना, त्या स्त्रीवर अशी पडली.
हं, हं. हं. हं.
तर तर स्त्री एकदम आता हळदी कुंकाने माखलेली होती अशी, पूर्णपणे असं केस लांब सडक होते, हिरवीगार साडी अशी, म्हणजे समोर असे दिस दिसत होती मला अशी, म्हणजे असे समोर असे दिसली. आणि आणि ती पण काय एकदम असं, आणि मला मी पण दोन मिनिटं मग्न झालो.
हं.
मला काय मला काय सूचना आहे, अरे बापरे आता काय करायचं, मला मी पण मग्न झालो ना. त्याचा हात जसा जसा हात फिरवला ना तसं तर ते तिचा म्हणजे हास्य चेहरा चालू झाला, हास्य हास्य चेहरा.
हं.
आणि मग तसं ते विजेचा जी ती विजेचा जी पावर आहे ना, चकमक तिच्या त्याचं म्हणजे खिडकीमधनं असं बाहेर आला हवा, विजेचा असतो ना ते विजेचे पावर त्या माझ्या मी असे चेहऱ्यावर गेला तर मी बघ बघतोच काय, असे डोळे उठारलेले डोळे.
हं. हं.
आणि मग तसा बसा मी गाय गडबड ती ताट वगैरे सगळं सामान वगैरे तिथल्या टाकून आपण घरा असं पळालो. की एकदम असं एकदम दरवाजा असं जोरात आप आपटलो.
हं.
म्हणलं असं लगे दोन मिनिटं बाहेर आलो, मला द दम लागला. पाच दहा मिनिटं बाहेर आलो दरवाजामध्ये आणि लगेच ते मला एकदम आश्चर्याचा धक्का बसला झाला मला. आणि एक शेजारची मावशी होती, ती मला म्हणली काय झालं काय झालं. तुला मावशी मला बोलता येत नाही, माझी बोलती बंद झाली, माझ्या पायाखालची पूर्ण पायाखाली वाळू घसरली.
हं. हं, हं, हं.
म्हणलं आता काय, मला मावशीला सांगता येत नाही. म्हणलं मावशी काय झालं काय झालं, म्हणलं काय, मग मावशी म्हणली काय झालं सांग बाळा. म्हणलं काय ना मला बोलता येईना. मावशी म्हणलं मला पहिले छत्री द्या म्हणलं, मी जातो म्हणलं घरी, काकाकडे जातो पहिलं. मग मावशी म्हणलं मावशी म्हणलं काय झालं काय झालं, हा नाही म्हणले. छत्री घेतली आणि गेलो कसं बसं. आणि तसं पाऊस चालू होता थोडा थोडा, आणि पाऊस चालू झाला आणि तसं मी एक आता बाईकवर रिक्षा होती, बाईक होती आणि त्या बाईकवर काच होता, काच.
हं. हं.
मी त्या काचेतनं तर बघितलं, मावशी जी होती ना ती गालातल्या गालात असं असं होती, गालातल्या गालात.
ती मावशी ज्यांच्याकडून तुम्ही चावी घेतलेली.
हा हा असं होतं. आणि ती आणि तिचा पण चेहरा असं म्हणजे भयानक दिसला मला पण.
हं.
म्हणजे मला तो तो भाग आहे ना, मला पूर्णही झालाय, कॅन्सर झाला. कसा बसा मी धावत धावत पळत मग आपलं सुटलो मी. त्याच्यावर मला कळलं की आपलं आपल्याला हे हा अनुभव घडलाय आपल्याला.
हं.
मग एक मुल मुलगी आहे, म्हणजे खूप असं संशय संशोधन आहे ते, म्हणजे संशोधक आहे, सायंटिफिक आहे. मग तिला अंधश्रद्धेवर तिला विश्वास नसतं तिच्यावर, मला माहित आहे.
हं.
आता या मुली तिला अंधश्रद्धेवर त्याला विश्वास नसतं त्यांच्यावर.
हं, हं.
मग ती काय करते तिला, मग ती आई कशी जुन्या काळातली असते, मग ते कसं तिला तर काय खोकला लागला तो थंड ताप आला की आपलं अंगारा उतराचा, लिंबू पाणी द्यायचं.
हं.
मग ते म्हणजे अगं आई काय आहे अंगारा वगैरे काय, मग नाही म्हणते तुला अंगारानं थोडं हे होते, चांगलं राहते. मग ते सगळं चुकीचं आहे म्हणते, काय नाही म्हणते अंधश्रद्धा असं. मग ते म्हणजे आईला थोडं हे करते.
हं.
पण नंतर नंतर तिला तिच्या आयुष्यामध्ये आहे ना नवरा तिला भेटतो, अंधश्रद्धेवाला भेटतो.
हं.
मग तिला ते कसं कसं तिला लग्न बिग्न होते, प्रेम प्रकरण होते, लग्न होते. मग तिला मग मुली होतात, मुली ते मुली झाल्यामुळे तिला नवरा तिला मी करतो, मारून टाकतो तिला.
हं. मारून टाकतो.
हा, नवरा तिचा.
हं, हं.
मग ते मग ते मग ते तिचा आत्मा आपली हे असतो तिचा आत्मा याचा भटकत भटकत होतो तिचा आत्मा.
हं.
म्हणजे मग मला घडलेलं आहे ती सांगेल तुम्हाला, मला घडलेलं आहे ना सत्य घटना ती.
हं, हं. हं. हं.